सप्टेंबर महिना म्हटलं की वेध लागतात ते गणपती बाप्पाच्या आगमनाचे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाचं आगमन म्हटलं की भरपूर सारी तयारी, वेगवेगळे डेकोरेशन, त्यासाठी बाप्पाच्या नैवेद्यासाठी केले जाणारे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक, त्याचप्रमाणे भरपूर असे पदार्थ. तर अशाच एका तळणीच्या मोदकाची Recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण नक्की बघा. नमस्कार, मी कुमुदिनी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी केले जाणारे तळणीच्या मोदकाची Recipe बघणार आहोत. तर चला तर मग, तर इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं तेल टाकून छान असं पाणी टाकून आपण चपातीसाठी जशी कणिक भिजवतो त्याप्रमाणे कणिक अशी छान अशी मळून घेतली आहे. तर मळून घेतल्यानंतर कणिक ही 10 मिनिट आपण भिजत ठेवणार आहोत. सारण करण्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी तीळ घेतले. तीळ छान असते खरपूस भाजून घ्यायचे आहेत, अगदी लालसर असे भाजून घ्यायचे. तीळ असे चांगल्या प्रकारे तडतडू लागले की समजायचं आपले तीळ छान असे भाजले गेले आहेत. त्यानंतर तीळ भाजून एका प्लेटमध्ये थंड करून घेतले. तीळ चांगले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे ते छान, आणि वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्या आवडीनुसार गूळ टाकायचा. तर इथे एक वाटी गूळ टाकला. गूळ टाकून आणखीन ते भांडं मिक्सरला फिरवून घेतलं आणि छान असं बारीक वाटून घेतलं आणि एका भांड्यामध्ये हे काढून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे टाकायचे. आवडत नसतील तर नाही टाकलं तरी पण चालते. छान असं मिक्स केलं आणि आता आपण जी कणिक भिजत ठेवली होती ती कणिक आपली छान अशी भिजलेली आहे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेतले. गोळे करून घेतल्यानंतर आता आपण याची पुरी इतपत छोट्या पुरीसारखी लाटी लाटून घ्यायची आहे. एकदम छोट्या साईजमध्येच लाटायचं आहे. त्यानंतर याला एक गोळा घेऊन त्याला थोडंसं पीठ लावून घेतलं, म्हणजे खाली ते चिटकणार नाही, आणि अशा पद्धतीने त्याला लाटून घेतलं. तर आपल्याला ही पारी जास्त जाड पण लाटायची नाही, जास्त पातळ पण करायची नाही, अगदी मीडियम साईजमध्येच ठेवायची. त्यानंतर त्याला असं वरून खाली मोदकाचा आकाराच्या अशा पाकळ्या करून घेतल्या. तर येथे बघू शकतात तुम्ही, अशा पद्धतीने इथे सगळ्या पाकळ्या करून घेतल्या. आणि त्यामध्ये आता आपण जे सारण तयार केलं होतं ते सारण आपण भरून घ्यायचं. यामध्ये सारण यामध्ये चमचा 2 चमचे म्हणजे काठोकाठ असं भरून त्यानंतर त्या पारीच्या अशा वरच्या साईडला सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या या अशा पद्धतीने बंद करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्याला छान अशा पाकळ्या पडतात. तर येथे सगळे मोदक करून झालेले आहेत. तर चला आता मोदक तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे चांगलं, त्यामध्ये मोदक सोडून त्यावरती असं वरती झारणी तेल सोडून दोन्ही बाजूने मोदक आपण मोदक छान असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे छान लागतात खायला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकतात इथे माझे मोदक तळून झालेले आहेत. तर किती छान मोदक असे दिसत आहेत आणि त्याला कळ्याही खूप छान अशा पडलेल्या आहेत, बघू शकतात. एकदम मऊ लुसलुशीत असा मोदक झालेला आहे. Thank you.